नमस्कार, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आम्ही अर्जंट गावाला गेलो, तर ते कशासाठी गेलो, का गेलो, तर ते पुढच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. तर चला, खूप काही उशीर झाला आणि आम्ही आता इथून निघालो आहे आणि थोड्या वेळासाठी थोड्या वेळ मध्यस्थी थांबणार आहे जरा. तर बघू शकता इथं थोड्या वेळासाठी आम्ही थांबलो होतो आणि जे काम होतं ते सुद्धा आमचं झालं आणि इथूनसुद्धा आम्ही निघालो. चला तर आता डायरेक्ट घरी गेल्यावर तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, जेणेकरून आता होळीचा टाईम होतो, तर आम्हाला भरपूर अगोदरच उशीर झाला. तर चला तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर बघू शकता गावी गेलो होतो, तर गावावरून आम्ही आलो. तर बघू शकता इथं मुलांनी सर्व तयारी करून ठेवली होती होळीसाठी. तर होळीसाठी सुद्धा तयारी केली, नैवेद्य वगैरे सगळं बनवून ठेवलं होतं. तर आम्ही आल्यावर नुसतं पूजा वगैरे मांडली. तर बघू शकता ह्या पद्धतीने अशी घाई गडबडीत आमची आज होळी झाली. तर पूजा करायचं काम चालू आहे छानपैकी. तर भरपूर उशीर झाला, आता आठ साडेआठ वाजले होते.
मामा सारखं एक मिनिट. मामी मध्ये नका येऊ बरं का, साईडलाच थांबा, व्हिडिओ कर.
तर मस्त अशी पूजा करून होळी आपण इथं रचून घेतलेली. छोटीशीच आपली दारापुढची होळी आहे, तर दारापुढं काही मोठी होळी आपण करत नाही. तर छोटीशीच आपल्या सर्व बेडिंग पूजा करायला येते. तर छोटे छोटे आपण आपण ह्या पद्धतीने होळीची पूजा करतो म्हणा किंवा छोटीच होळी करतो. तर छान अशी पूजा करून आपण होळी पेटवून घेतली.
गेलं का ते?
तर बघू शकता मस्त इथं आता पूजा करून घेतो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
तिथं उभा राहा पटकन, तिथं उभा. जर आता जर पळताना दिसला ना लय मारण. बस राही उभा.
तर
येऊ का?
अरे गोक्या, गोक्या बाप्पा आहे ना, काय बरं तिकडे तुझं?
नको ना, जा मग वय.
बसली बसली.
बिगर धुरात उभा राहायचं आणि इकडं जमत.
रात्रीच खेळच.
मग आता ताई.
इकडे बघ मम्मी,
भरलं भरलं.
इकडे बघ ना.
आपट जोरात.
त्याने आधीच घ्यायचं ना ते. अरे मम्मी कधी आता
बाप्पा करायचं इथं थांब.
अरे इथं बॉम्बा मारायच्या, थांब जरा. सगळे
चला तर ह्याप्रमाणे आपली आज साधी सिंपल होळी पार पडली. स्वयंपाकसुद्धा करून ठेवलेला होता. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.